तर मी आलो आज अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या आदर्श देवगाव या ठिकाणी. गाव खरंच आदर्श आहे, एकदम साफसुथरं गाव आहे. आता वेगवेगळे विषय लय गावात फिरतो मी, लय मला उकीर काढायला भेटते, पण हा एक माझ्यासारखाच बाजिंदा माणूस आहे. याचं नाव आहे श्रीकृष्ण उर्फ यादव गजाननराव येवले, याच गावचे आहेत. यानं 2 दिवसाच्या आधी या आप्पाजीचा मुलाखतीचा व्हिडिओ टाकला होता. आप्पाजीचं जन्मतारीख आहे 14/11/1919. बापा बापा बापा, वज्र जुनं खोळ आहे. हे जुन्या खोळ याले चांगला मोड द्यासाठी, मोड म्हणजे उभारी द्यासाठी, प्रसिद्धी द्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तर थोडस आप्पाजीच्या कानात सोडली साथ, पण आप्पाजीचे म्हटलं अजून शाबूत आहेत दात. आणि अशा आप्पाजी सोबत करू आपण आता बात. आप्पाजीचं पूर्ण नाव सांगा जरा, काय आहे?
आप्पाजी, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव तुकडाजी अंजीरजी.
हा.
अंजीरजी बाप.
हा.
तुकड्या नाव.
हा. आडनाव?
केदार, केदार.
केदार, हा.
केदार.
हा. बगीच्यातून चिखलदऱ्याच्या अंग धुवून आले होते ते. बीर तलाव, बीर तलावामध्ये उटावर बसून, हत्यावर बसून अंग धुवून राहिले होते. त्या बानच नेलता आम्हाला.
हा.
हा. बाबा, आणि हे गोरे लोक आहेत त्यांना.
तो काळ चांगला होता की आताचा काळ बरा आहे?
काळ तोच बरा होता, तोच बरा होता.
हा.
सस्त्याचा जमाना होता तो. आता तो
तुम्हीच गजानन भाऊ चर्चा करा, म्हणजे आपण ते मुलाखत करू. तुम्ही चर्चा करा, तुम्हाला काय काय
अरे, गोरे लोक आहे जाते, आंघोळ करून पायाले.
हा.
बीर तळ्यात आम्ही त्या बगीच्यात गेलो, टेकड्याहून पाहू आम्ही. ते हत्यावर बसत आणि त्या तळ्यात अंग धुत.
हा.
हत्यावर बसत आणि तळ्यावर अंग धुत. बीर तळ्या आहे.
हो.
तिकडून चिखलदऱ्याच्या तिकडून. बीर तळ्या.
बरं.
तदी अंग धुत ते गोरे लोक. आम्ही त्या टेकड्यावर. मोठं मोठं मोठं. दुसरा काय बनतं आपल्या त्याला?
हो.
पाहायला गेला काय?
ते तुकडोजी महाराजच्या इथं तुम्ही काम करायला गेले होते, महाराज सोबत भजन केलं.
12 दिवस होतो मजुरीला, 12 दिवस. यायच्या आबाच्या संग. झाड झोड असा तसा वर्धा नेला, म्हणजे वरखर नेला, सारा फिरवला, कपडे दिले महाराजजीनं, तुकडोजी महाराज. हे टोपी, हे कमीज, हात माग.
हातमाग.
हा.
हो.
हे नाही, हात माग.
बरं, हे काय काय खात जाते विचारा ना, लोकांना ते माहित झालं पाहिजे ना. आता आपण बाहेर चाललोय, खाऊन चाललो, विचारा काय काय खातो जुन्या काळात.
जुन्या काळात जेवासाठी काय काय भेटे?
जुन्या काळात हे डाळ तुरीची, आपले ज्वारीची भाकर, रामके ज्वारी, अमनेर ज्वारी, काय पाहिजे त्या ज्वारीला, हे हाबरत नाही.
हा.
किती भाकर खात होते?
ते होते ज्वारी.
विचारा ना किती भाकरी.
अमनेर, रामके, असा ज्वारीचा नाव होता.
हा. हा.
रामके होते पांढरे फाट.
हा.
अमनेर होते आपले पिवळ्या रंगाचे.
हा. हा.
मस्त, काय पाहिजे त्या ज्वारीला. त्या हे हाबरट, अरे हट, काही कामाचे नाही.
हा.
तो बी पाहिजे पहिलचा.
किती भाकरी खात होते त्या काळात?
त्या काळात, हा, अर्धी पोळी, एक पोळी, बस. ते ज्वारीची राय की नाही, गव्हाची थोडी राय, ज्वारीची राय.
मांडगा नाही खाल्ला का मांडगा?
मांडगाच खाला. आणला होता ते आबानं आणला, आम्हाला दिला. मग केला जेवण, केला जेवण मांडगा लाल.
लाल.
हा, लाल.
पहिलेचे लोक आणि आताच्या लोकात काय फरक वाटते तुम्हाला?
लय फरक आहे. लय, कमीत कमी रुपयात 12 आणे फरक आहे.
ते चांगले होते की आताच चांगले आहे?
नाही, पहिलचेच बरे होते, मस्त. आता तर नाही, काही कामाचे नाही.
हा.
आताचे काही कामाचे नाही. इमानदारी नाही ना, पहिलचे इमानदारी होती.
हा.
आता कुठे आहे इमानदारी? आता सारी घुसखोरी, घुसखोरी रहत, काही कामाचे नाही. आपले चटणी भाकर बरे, बस. काय करता?
पहिलचे लोक प्रेमळ होते की कसा होता जमाना तो?
तो जमाना प्रेमाचा होता.
हा.
एकामेकाला चाहे बरोबर, रीती नेमानं. हे आता नाही. आता तर तेरी दे तेरी, मेरी दे मेरी, रोज रोज काही कामाचं नाही. हं. काय खरी आहे?
शेगावचे गजानन महाराज पाहिले काय?
हो.
हा.
गजानन बाबा पाहिला होता.
गाडगे बाबा?
गाडगे बाबालाही पाहिला. हं.
गाडगे बाबालाही पाहिला, गजानन बाबालाही पाहिला.
त्या काळात तुमच्यासारखी टाळ कोणीच नाही वाजवे, तुम्ही एक नंबरची टाळ वाजवत होते भजनात.
हो, भजनात.
हा.
हा. तो आता हा हात चालूच राहायचा. असा असा.
एखादा भजनाचा कडवा येते काय?
हा. भजना पुष्कळ आहेत. काय म्हणा?
एखादा कडवा.
हा. अरे मैं तो तेरा दास प्रभु, मुझे बुलाया कैसे? दीननाथ दीन बंधु, नाम धराया कैसे? गज को जल बीच जाके ग्रान ने आके पकड़ा, जाए पलक कठिन बंध, यस छुड़ाया कैसे? मैं तो तेरा दास प्रभु.
असे हे जे आप्पाजी आहेत, आप्पाजी सोबत मले तर काय जरासं जोरान बोलला गे. आमचे गजानन भाऊ आहेत, या गावचे माजी सरपंच गजानन भाऊ, त्याचे चिरंजीव आहेत. आणि या गावातले तुम्ही जर पाहत सारे जे या ठिकाणी जे पोरं काही माणसं या ठिकाणी आले आणि या आप्पाजीची मुलाखत घेतली. आप्पाजीची मुलाखत घ्यायचा एकच मा हेतू होता की 107-8 वर्ष जुना असणारा माणूस अजूनही काकट धोतर टोपी, धोतर आहे, टोपी आहे आणि आज मुलाखत घेते म्हणून एक सदरा येणं घालून घेतला. अशा आप्पाजी सोबत आपण चर्चा केली. मला ते जे काय बोला हे समजले नाही, पण गजानन भाऊन भल्ले प्रॉपर प्रश्न घेतले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचा एक शब्द आहे, अंगी एक असू दे कला आणि ते फुका का जन्मला. त्या कलेचा पायखून Gavran 90 सुरुवात केली आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पाहिले, संतश्रेष्ठ गजानन महाराज पाहिले आणि गावाच्या मनातला, लोकांच्या मनातला, गावातला कचरा दूर करणारे गाडगे महाराज या माणसानं पाहिला. असा आहे 107-8 वर्षाचा व्यक्ती. आणि विशेष म्हणजे याचा एक पोरगा कमिशनर होता आणि एक दुसरे जे चिरंजीव आहेत त्याचे असिस्टंट रजिस्ट्रार आहेत. आणि त्याचे नातू जर म्हणसाल, हे बा या धुऱ्यावर उभे आहेत, या जरासे पुढे या ना, हा बा, हे बा, हे बा, हे याचे नातू आहेत, हे याचे एवढे मोठे नातू आहेत. तुम्ही या ना बाप्पा जरासे पुढे. हा बा, हे याचे नातू आहेत. या नातवायचं हे वय या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलं बाय, हे मोठे मोठे नातू आहेत. म्हणजे हे परिस्थिती आज आहे की 107-8 वर्ष जुना असणारा माणूसही असा आहे. आणि या लोकांचा म्हणजे या लोकांचा कदर व्हायला पाहिजे. नातूले नातू झाले असे काका मी आज तुम्हाला या ठिकाणी दाखवले. काकाचं नाव तुकड्याच आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला, थोडंसं इकडे तिकडे झालं असेल, आपल्या गावाची बोली भाषा आहे आणि अनप्रॉपर थोडासा कार्यक्रम झाला असेल, पण अशा लोकांचा कदर व्हायला पाहिजे. तुमच्या गावात या काकाच्या पेक्षा एखादा कोणी मोठा उंच जर म्हणजे वयान जास्त जर माणूस असेल, त्याचं तुम्ही नाव आणि वय कमेंट्स करा, म्हणजे आपल्याला बरं होईल. म्हणजे मला तरी वाटते तालुक्यातला सध्या अचलपूर तालुक्यातला सर्वात वयस्कर काकाची भेट घेतली. याच्या खालोखाल आपले पांडुरंगजी कात्रे येतात, जवळपास त्याचे वय 100 आहे. अशा काकाची मी तुम्हाला मुलाखत आहे म्हणजे टाकली आहे, कशी वाटते नक्की कळवा.
हा. तुकडोजी महाराज पर्यंत.
हा, हा, उभे राहा, असे कडक उभे राहा.
असे उभे राहा टाईट.
थोडेसे मागा तुला येतात ठेव.
हा, तर प्ले करतो. तू रिले करताय का? दोन्ही आहे का? कर प्ले.
चलो.
थांब हा. तर या आप्पाजीचा मी आज या ठिकाणी हे एक सत्कार करत आहे. म्हणजे एक आदर्श अशी व्यक्तिमत्व आपल्या तालुक्यातलं. नारळ देतो, नारळ. आणि आप्पाजीचा मी सत्कार करत आहे की अरे बा, एवढे वडीलधारे माणसं, याचा सन्मान व्हायला पाहिजे आणि त्याचा आदर व्हायला पाहिजे. Gavran 90 तुम्हाला नतमस्तक होते काका. हो.